आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
Mona Education and Welfare Society Satana संचलित ज्ञानदेवी सावित्रीबाई फुले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मुंजवाड येथे आज लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे होते. अण्णाभाऊ साठे यांच्यावर कार्ल मार्क्स आणि आंबेडकरांच्या विचारांचा प्रभाव असून ते एक उत्कृष्ट समाजसुधारक आणि साहित्य लेखक देखील होते. त्यांनी अनेक कथा, कादंबरी आणि कवितांचं लिखाण केलं. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातील एक अत्यंत लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यानं अनेकांना प्रेरणा दिली. त्यांचे प्रेरणादायी विचार आजसुद्धा सर्वांसाठी मार्गदर्शक ठरत असल्याची माहिती आपल्या अध्यक्षीय भाषणातून दिली. महाविद्यालयीन निवडक विद्यार्थी अस्मिता बोरसे, अवनी देवरे, अक्षया ठाकरे, ईश्वरी ठोके इत्यादी विद्यार्थ्यांचे भाषणं झाली आहे. शिक्षिका दीपिका खरे यांनी लोकशाहीर थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांचा जीवन परिचय व त्यांच्या साहित्याविषयी माहिती दिली. पंढरीनाथ उगले यांनी आपल्या प्रास्ताविकात भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात लोकमान्य टिळक यांचं महत्त्वपूर्ण योगदान याविषयी मार्गदर्शन केलं आहे. लोकमान्य टिळक यांची माहिती दिली. यावेळी कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दौलतराव गांगुर्डे, उपाध्यक्ष डॉक्टर भूषण गांगुर्डे, सरचिटणीस अंजली गांगुर्डे, सहसरचिटणीस डॉक्टर अक्षय गांगुर्डे, संचालिका डॉक्टर तृप्ती गांगुर्डे, संस्थेचे शिक्षण तज्ज्ञ अंबादास देवरे, मुख्याध्यापिका रत्ना शिंदे, शिक्षक SP Pawar, PC More, RY Deore, KR Suryavanshi, DD Khare, MK Mandwade, PA Wagh, PM Ugale, PS Bhamre, CG Gaikwad, SG Morankar, AB Birari, BB Kapadnis, SS Suryavanshi, NT Pawar, AY Bahiram, HK Pawar, NA Dhondge, Vinod Bachhav, Dheeraj Nikam, Sagar Birari, Bapu Pawar, Ramesh Pawar, Mohsin Shaikh, Pankaj Suryavanshi, Vishal Birari, Bapu Pawar, Gorakh Ahire इत्यादी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.